नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी चांगली बातमी. अखेर महागाई भत्त्यात वाढ, तर कुणाचा किती पगार वाढणार, चला तर पाहूया. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. अखेर मंत्रिमंडळाने कर्मचाऱ्यांना एक चांगली बातमी दिली आहे. कर्मचारी ज्या निर्णयाच्या प्रतीक्षेत होते तो निर्णय अखेर मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. सरकारच्या पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आलेला असून हा महागाई भत्ता आता 2% वाढवण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला असून यामुळे आता केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक यांचा महागाई भत्ता 53%वरून आता 55% करण्यात आलेला आहे आणि सातव्या वेतन आयोगानुसार ही वाढ करण्यात आलेली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ यापूर्वी 2024मध्ये झाली होती. आता 2% वाढ करण्यात आलेली आहे आणि ही वाढ 1 जानेवारी 2025पासून प्रभावी मानली जाणार आहे. महागाई भत्त्याच्या वाढीमुळे आता करोडो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. मंत्रिमंडळाच्या या निर्णयामुळे आता किती वाढणार पगार, चला तर पाहूया. जर एखाद्याचे मूळ वेतन 50,000 रुपये असेल तर 55% DAनुसार त्याला 27,500 रुपये मिळेल. तर जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे वेतन हे 70,000 रुपये असेल तर 55% DAनुसार महागाई भत्ता 38,500 रुपये, म्हणजेच पगारात 1,400 रुपयांनी वाढ दिसून येणार आहे. तर ज्यांचे मूळ वेतन हे 1 लाख असेल तर 55% दराने 55,000 रुपये DA मिळेल. म्हणजेच अशा कर्मचाऱ्यांच्या पगारात आता मासिक 2,000 रुपयांची वाढ दिसून येणार आहे.